डोळ्यात सांजवेळी आणू नकोस पाणी, डोळ्यात सांजवेळी आणू नकोस पाणी, त्या दूरच्या दिव्यांना सांगू नको कहाणी, त्या दूरच्या दिव्यांना सांगू नको कहाणी. कामात गुंतलेले असतील हात दोन्ही, कामात गुंतलेले असतील हात दोन्ही, तेव्हा नको म्हणू तू माझी उदास गाणी. वाटेवरी खुणेच्या शोधू नको फुले ती, वाटेवरी खुणेच्या शोधू नको फुले ती, ना ठेविते फुलांची माती इथे निशाणी. कळणार हाय नाही, कळणार हाय नाही दुनिये तुला मलाही, मी पापण्यात माझ्या ही झाकली विराणी, मी पापण्यात माझ्या झाकली विराणी. प्रसिद्ध कवी मंगेश पाडगावकर यांची ही कविता आहे.